माझ्या जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जिल्हाधिकारी महोदयांवर काल टीका केली आणि ती टीका करत असताना त्यांनी प्रशासनाचं मनोबल खच्ची होईल या पद्धतीनं त्यांचे एक टोन ठेवला भाषा ठेवली ज्या वेळेला ह्या ओमराजेंचा पाण्यात लोकांना मदत करत असल्याचा व्हिडिओ तो व्हायरल झाला आम्ही सुद्धा त्या व्हिडिओचं कौतुक केलेलं आहे त्यांचं कौतुक केलं परंतु आता प्रत्येक ठिकाणी जाऊन स्टंट करायचं काम ओमराजेंनी सुरू केले मी एकटाच किती काम करतोय आणि बाकीची जनता बाकीचे प्रशासन अधिकारी मुख्यमंत्री सरकार हे काहीच काम करत नाहीत असा एक भाव त्यांच्या लोकांचा दाखवण्याचा सुरू आहे मग मुख्यमंत्री आले कुणी मंत्री आला की आपल्या कार्यकर्त्यांना शेतकरी म्हणून पुढे धाडायचं आणि त्यांना त्यांच्यावर टीका करून टाकायची ही पद्धत सुरू केलेली आहे ओमराजेंनी आणि सगळ्यांना बदनाम करायचं मी एकटाच किती शहाणा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न काल म्हणजे ओमराजे करायला लागलेले आहेत त्या वास्तविक पाहता त्या जिल्हाधिकाऱ्यांचं तुळजाभवानी मंदिर समितीचा अध्यक्ष म्हणून तुळजापूरला सुद्धा जाणं काम आहे ते गेली पूर्ण जिल्ह्यात आम्ही सुद्धा बघतोय ना तो जिल्हाधिकारी बिचारा सगळीकडची व्यवस्था करायला लागल्या प्रत्येक प्रशासकीय लोकांना आदेश देऊन हे करून शेतकऱ्यांना अनुकूलता कशी होईल अशा प्रयत्न करायला लागलेले आहेत आणि त्या जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही काल नाचले म्हणून तुम्ही असा प्रपागांडा सुरू केला तुम्ही लोकांनी अरे नाचले कुठं त्या अंबाबाईचा कार्यक्रम होता एक वयोवृद्ध माता अंबाबाईच्या तालावर ठेका धरत होती गाण्यावर आणि ह्यांनीसुद्धा फक्त टाळ्या वाजवत वाजवत असं हे केलं याचा अर्थ ते काही कुठं बारीवर जाऊन ना चालेल का डिस्कोमध्ये जाऊन ना चालेल काय हा काय प्रकार लागला आहे अरे जिल प्रशासनाचं मनोबल जर खच्ची झालं तर शेतकऱ्यांपर्यंत मदत कोण पोहोचवणार शेतकऱ्यांना जाऊन जा पंचनामे कोण करणार तुम्ही या प्रत्येक खालच्या लोकांना परिणाम काय होईल तुम्ही बघताय का या लोकांना प्रशासकीय अधिकाऱ्यांना शेतकरी काम करू देतील भडकून ओमराजेंनी स्टंटपणाच्या म्हणजे जे त्यांना लागलेल्या सवयी आहेत ते सोडून द्याव्या प्रत्येक वेळेस कोणाच्या तरी अंगावर धावून जायचं कोणाला तर शिवराळ भाषा वापरायची हां आणि मीच किती एकटा आक्रमक आहे आणि शहाणा आहे हे दाखवायचं दहा दहा टक्क्यानं तुम्ही जे गोळा केला आहे टेंडरमध्ये त्या दहा दहा टक्क्यातलं पाच पाच टक्के आतापर्यंत केले गोळा केलेला तुम्ही जरा वाटा ना लोकांमध्ये आहे का धा हो जायचं चार पोरं घेऊन तिथं जाऊन गाडी उभा करायची आणि हे करायचं दुसरे पण काम करालेत तो फोटो काढायचं व्हिडिओ काढायचा टाकायचं मी एकटाच किती काम करतोय लोकांचं हे करतोय प्रशासकीय अधिकाऱ्यांना सेवा द्यायचं तहसीलदारांना एम काढतो म्हणायचं ही पद्धत ओमराजेंनी बंद करावी तुम्ही तरुण आहे काम करायला आहे चांगलं आहे ना पण इतरही लोक काम करालेत त्या लोकांना तुम्ही बदनाम करून स्वतः मी चट्टाली ती स्मारकान आहे हे दाखवायचं बंद करा लोकांच्या भावनांसोबत खिळून भावनिक होऊन राजकारण करू नका आत्ता मदत करू द्या उलट ओमराजेने सगळ्या माणसाला घेऊन प्रगल्भता दाखवायला पाहिजे की या आमदार लोक हजार लोक आपण सगळेजण मिळून प्रशासना करू यंत्रणा लावू हे बोलणं हा ओमराजेकडं अपेक्षित आहे हा ठिल्लरपणा ओमराजेने बंद करावा